कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वकील तृषांत आरडे मारहाण प्रकरणानं सध्या राजकीय वर्तुळात आणि समाजात मोठी खळबळ उडवून दिली आहे. या प्रकरणी आरडे यांच्या पत्नी किशोरी आरडे यांनी कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. ॲट्रॉसिटी कायद्याखालील गुन्ह्यात अनुसूचित जाती आणि जमातींसाठी लढणारे वकील म्हणून तृषांत आरडे यांची ओळख आहे. त्यांच्यावर झालेल्या मारहाणीची सखोल चौकशी व्हावी यासाठी मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि महिला आयोगाकडे तक्रारी अर्ज सादर करण्यात आले आहेत. अलिबाग येथे आयोजित पत्रकार परिषदेत या प्रकरणाच्या चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांनी विशेष समिती नेमावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. या प्रकरणी न्याय न मिळाल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्याचा इशारा भीमराज सेनेचे प्रमुख राजूभाऊ थाटे यांनी दिला आहे. दुसरीकडे आमदार महेंद्र थोरवे यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. या प्रकरणाशी आपला काहीही संबंध नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. पुढील काळात या प्रकरणाला कोणते वळण लागते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
माझ्या मिस्टरांवर जो काही प्राणघातक हल्ला झाला ते आमदार महेंद्र थोरवे यां यांच्या सांगण्यावरूनच करण्यात आलेला आहे. जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा त्या लोक विकास भगत जो आरोपी होता तो बोलला का तुम्हाला माहिती आहे का मी कोणाचा माणूस, मी आमदाराचा माणूस आहे आणि आता तर तुला आम्ही गाडी सकट पेटवून देऊ, अशा धमक्या देखील देण्यात आल्या. ते लोखंडी रॉड घेऊन आले. आम्हाला जो काही त्यांनी मारहाण केली, आमची गाडी फोडली, माझे मिस्टर मारहाण झाली, ते मी एकशे बारा देखील करून मदत तर मिळाली नाही. पोलीस स्टेशनला देखील आम्हाला कुठल्या प्रकारचं योग्य ते सहकार्य न करता पोलिसांनी उलट आरोपींना वाचवण्यासाठी आमदाराच्या दबावाखाली आमच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री साहेब, मला मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की आपण मी आपल्याला पत्र देऊन देखील मला अद्यापही न्याय मिळाला नाही आहे. मी उपमुख्यमंत्री यांना देखील पत्रव्यवहार केला, मी महिला आयोगाला देखील केला, परंतु अद्यापही पोलिसांवर जे काही संबंधित पोलीस अधिकारी आहेत तिथे जो काही खोटा गुन्हा दाखल आमच्यावर केलेला आहे तो मागे घेण्यात यावा आणि माझ्या मिस्टरांना या महेंद्र थोरवे आमदार यांनी कुठे गायब केलं आहे. माझ्या मिस्टरांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे आणि तसेच माझ्या देखील जीवितास धोका निर्माण झालेला आहे. माझी एकच विनंती आहे की मला आणि माझ्या मिस्टरांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि आमच्यावरचा जो खोटा गुन्हा दाखल केला आहे तो ताबडतोब रद्द करावा आणि माझ्या मिस्टरांना जे काही पोलीस प्रोटेक्शन दिलेलं होतं कोर्टाने ते पुन्हा देण्यात यावं आणि जे काही संबंधित कोणीही दोषी आहेत पोलीस अधिकारी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि जो आमदार महेंद्र थोरवे आहे याच्यावर देखील कारवाई करण्यात यावी.